हे संपूर्ण सारखी काम करून आज या ठिकाणी उभं केलेलं आहे ज्यावेळी इंजिनिअरिंग कॉलेजला या ठिकाणी आणि ज्यावेळी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ज्यावेळी हरकोळला इंजिनिअरिंग कॉलेज झालं मला वाटतं ह्या भागाचे झालेले विद्यार्थी फार मोठ्या फार प्रमाणात होते पण मला वाटतं दोन हजार चार मध्ये सुद्धा आमच्या संस्थाच्या अंगाने हे सायन्स कॉलेज चालू केलं आणि विधान तत्वावरती दोन हजार एकोणीस पर्यंत आता सुद्धा वीस टक्के केल्या नसेल आज मला वाटतं ऐंशी नव्वद मुलं ही कणकोली तालुक्यातील सायन्स कॉलेजमध्ये आज शिक्षण <गण> घेत आहेत आणि मी निश्चित राणेशर सांगेन की आज बारावी सायन्स होऊन वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये बी एस सी नर्सिंग होऊन आज शिकणो मुली चांगल्या पद्धतीने नोकरीला आहेत चांगल्या रोजगाराच्या संधी आज सायन्स कॉलेजमुळे प्राप्त झालेल्या आहेत दोन हजार त्यामध्ये इंग्रजी माध्यमाची अधिकारी शाळा सुद्धा चालू करण्याचं काम आज या संस्थेने केलेलं आहे एकंदरीत ही प्रगती करत असते आमच्या संस्थेच्या काही अडचणी ज्या आहेत आमच्या संस्थेच्या शैक्षणिक अडचणी या निश्चितच जिल्ह्याच्या अडचणी निश्चितच आहेत यामध्ये जी काही स्टाफ भरतीला जी काही समिती जी आहे किंवा जी टी परीक्षा पास होतात त्याबद्दल चंद्रपूर गडचिरोली यामध्ये ह्या जिल्ह्यातले काही कॅन्डिडेट येतात आणि मला वाटतं इथल्या त्यांच्या भाषेवर प्रवृत्त नसल्यामुळे त्या ठिकाणी शिकवण्यामध्ये सुद्धा ती कमी पडतात आणि मला वाटतं ह्या ती जी काय अडचण आहे त्यामध्ये आपण कॅबिनेटमध्ये या महाराष्ट्रासाठी पालघर असेल ठाणे रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जे टीईटी पास होत आहे कोकणसाठी स्वतंत्र जर निर्णय केलं तर मला वाटतं आम्हाला कोकणातले शिक्षक ह्या असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शैक्षणिक शाळांना मिळतील आणि त्यासाठी निश्चित तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करा अशा प्रकारची मला निश्चितच खात्री वाटते आज आपण मत्स्य उद्योग आणि आहात मला वाटतं मंडळ म्हणजे मत्स्यजीच्या संदर्भात आज मला वाटतं मोठ्या रोजगाराच्या संधी आहेत आज या मत्स्यजीव मार्गदर्शन केंद्र असेल किंवा आमच्या संस्था असेल किंवा जिल्ह्यामध्ये अजून काही संस्था असतील तर मंचन देवीचे सहा महिन्याचे किंवा एक वर्षाच्या कोर्ससाठी आपल्या पातळीवर जर प्रयत्न झालं तर मला वाटतं बऱ्याचशा विद्यार्थी त्या कॉलेजमध्ये जाऊन पदवीधर शिक्षण घेत आहेत त्याऐवजी त्यांना मंचन डेवीचे छोट्या छोट्या कोर्स त्या ठिकाणी त्यांना ट्रेनिंग मिळेल आणि मला वाटतं रोजगाराच्या संधी आपल्या माध्यमातून या मचन डेवीमध्ये त्यांना मिळतील अशा अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये मला वाटतं आमदार किंवा मंत्री होण्यापूर्वी सुद्धा आपण या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काही योगदान दिलं आहे योगदान आपल्याला विसरून चालणार नाही पुन्हा एकदा जिल्ह्यातील आजच्या शैक्षणिक संस्थेसोबतच या जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संस्थांना विकसित करण्यासाठी आपला हातभार लागेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण आजच्या कार्यक्रमाला वेळापणे करून आला त्याबद्दल संस्थेचा अध्यक्ष राहण्यासाठी सर्व संचालक मंडळाच्या वतीने आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देऊन मी या ठिकाणी थांबतो जय हिंद जय राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आम्हाला सगळ्या जणांना ओळखतात त्याला सगळ्या जणांना एक गोष्ट चांगलं माहिती राणे कार्यक्रम आखले आणि उपस्थित झालेला हा कार्यक्रम राजकारणा विरित आहे आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार हे आम्ही सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने कर्तव्य स्वीकारून आणि ते उपस्थित आहोत कुठल्याही पक्षाच्या झेंडा घेऊन आम्ही ह्या व्यासपीठावर उपस्थित नाही आहोत पण इथे उपस्थित असलेला प्रत्येक विद्यार्थी भविष्याला आकार देण्यासाठी आणि त्या जबाबदारी घेण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आहोत आणि म्हणून जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये शिक्षणा बाबतीमध्ये कधीच तडजोड केला नाही आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं शिक्षण म्हणजे कुठल्याही क्षेत्रात असेल ते दर्जेदारच असलं पाहिजे ज्या सुविधा मुंबई पुणे नाशिक या अन्य शहरांमध्ये मिळतात ते सगळ्या सुविधा आमच्या ह्या विद्यार्थ्यांना भेटल्याच पाहिजे या दृष्टिकोनातून आतापर्यंत काम करत आलेले आहे त्याच मार्गावर आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते आज काम करत आहेत शिक्षण या बाबतीमध्ये जेवढं आपण करू शकतो तसं आज कमी या क्षेत्रामध्ये जेवढे बदल होत चाललेले आहेत जेवढा विकास होतोय एवढे काय नवीन नवीन गोष्टी येत आहेत जे ह्या सिद्धार्थांकडे पोहोचवण्याची जबाबदारी खरं म्हटलं तर आमच्या सगळ्यांची आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आमदार म्हणून काम करत असताना आज राज्यामध्ये पालकमंत्री म्हणून ते, ते काम आणि म्हणून माझी जबाबदारी वाढलेली आहे अपेक्षाही माझ्याकडे वाढलेली आहे राणे साहेबांनी उभं केलेलं काम मी माझ्या माध्यमातून कसं पुढे घेऊन जाऊ शकतो यावर माझ्या सातत्याने त्याच्यावर काम असतं आणि मी विचार त्याबद्दल करतो अंख्य मागण्या या आपल्या संदर्भात आमच्या सतीश सावंत असतील गोट्या सावंत असतील आणि अन्य प्रमुख समोर मांडल्या या शाळेला अजून दर्जेदार आपण कसं करू शकतो मग या हॉलचा विषय असो इथे शिक्षणाची पद्धत असो अजून शिक्षक शिक्षकांना अजून मार्गदर्शन असो सगळ्या बाबतीमध्ये सरकार पातळीवर पालकमंत्री म्हणून जास्त जास्त निधी आपल्या शाळेपर्यंत पण कसा होते

यावर आपण लक्ष घ्यातील तेव्हा हे नाही वाटलं पाहिजे किंवा नाही मुंबईमध्ये जसे कार्यक्रम घेतो तसे आमच्या करी ह्या हायस्कूलमध्ये पण आम्ही कार्यक्रम घेतो अशा पद्धतीचा अनुभव ह्या सगळ्या लोकांना आला पाहिजे म्हणून अशा पद्धतीची असंख्य महत्वाच्या कामाची जबाबदारी आपण तुम्ही माझ्या खातावर आता तुमचा अंदाज हा जिल्ह्याचा पालकमंत्री पण झालाय म्हणून ह्या कुठलीही चिंता तुम्ही करू नका आणि पालकमंत्री म्हणून काम करत असताना मी कुठलंही त्याच्यामध्ये कधीच राजकारण आणणार नाही चिंता करू नका शेवटी मला या जिल्ह्याचा विकास करायचा सन्मान्य राणे साहेबांनी जे सुरू केलेलं काम साहेबांनी जे काय समोर लक्ष आमच्या सगळ्यांच्या समोर हो ठेवलंय ते आम्हाला या माध्यमातून पूर्ण करायचं आता तर सरकारची पहिलं सात महिने झाले नाही असे इथे महत्वाच्या प्रश्न आपण हातात घेऊ शकतो सोडू शकतो फक्त शंभर दिवसामध्ये आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने सगळे महत्वाचे निर्णय घेण्याची सुरुवात केली या दृष्टिकोनातून वारंवार माझी आणि आपल्या सगळ्यांची चर्चा असली कधी पश्चिम महाराष्ट्र आणि अन्य जेव्हा शिक्षण संस्था आम्ही त्या एका विषयासाठी विचार करत नाही पण आमच्या भागाची शिक्षण संस्था ही मोठी झाली पाहिजे त्यासाठी सगळे सगळे एका व्यासपीठावर येतात आणि ते चित्र आज आपल्या पण कोकणामध्ये पाहायला आपल्याला मिळत हे आनंदाची गोष्ट पण हे सातत्य आपण सगळ्या जणांनी भविष्यामध्ये टिकवलं पाहिजे कारण आज जर आपण ह्या गोष्टीला बालकाने लक्ष दिला नाही तर हे विद्यार्थी आणि हे आमची जे तरुण तरुण आहेत तुम्ही आपल्यालाच जबाबदार ठरतो ते सांगतील की बाबा तुम्ही एवढे सगळे मोठे लोक या शिक्षण संस्थेमध्ये आहात तरी आम्हाला तुम्ही दर्जेदार शिक्षण का दिलं नाही आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स पासून डिजिटलायझेशन पासून असंख्य महत्वाचे विषय आज मग त्या सगळ्या गोष्टी आपण या आपल्या शाळेकडे का आणू शकत नाही याचा विचार आपण आपल्या जे प्रमुख मंडळ आणि त्याचे संचालकांनी केलं पाहिजे आपण जेव्हा मुंबईकडे जातो पुण्याकडे जातो तेव्हा आश्चर्य करण्यात आश्चर्य कर, देखील कर दोन त्या शिक्षण संस्थेकडून माहिती घेतो की ना बाबा तुझी शिक्षण संस्था फार चांगली जाते माहिती घेतो त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक करतो पण एक विचार आपणही केला पाहिजे की ज्या ज्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या बाबतीत देशामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या ज्या बाबतीत चांगल्या आहेत त्यांनी मी माझ्या या शिक्षण संस्थेमध्ये आणून दाखव

आयोजित करू जेणेकरून याही मुलांना आपल्या राज्यामध्ये जे काही एवढे मोठे प्रकल्प येत आहेत त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्या संधी उपलब्ध आहेत त्याही ह्या शाळेच्या ह्या वयामध्ये उपलब्ध झाल्या पाहिजे माहिती तरी तुमच्यापर्यंत आली पाहिजे अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण भविष्याच्या दृष्टिकोनातून आकार करण्यासारखं खूप आहे आणि बोलण्यासारखं पण खूप आहे पण मी आपल्याला सांगेन की आणि